ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या भाज्यांचे दर वाढले, गृहिणींचे बजेट कोलमडलं. पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या भाज्यांचे दर कडाडले आहेत. पावसामुळे भाजीपाल्यांचे नुकसान झाल्याने आवक घटली आहे.
भाज्यांची आवक घटल्याने दरात वाढ झाली आहे. सर्वच भाज्या 100 रुपये किलोच्या घरात विकल्या जात आहेत. घेवडा आणि गवार 120 रुपये किलोच्या घरात असून लसूणसुद्धा 200 रुपये किलोला झाला आहे. शिमला मिरची, भेंडी, मिरची देखील 90 ते 100 रुपये किलो, काकडी, गवार 80 रुपये किलो असे दर आहेत. पालेभाज्यांचे देखील प्रमाण घटलं असून पालक, माठ, मेथी उपलब्ध असली तरी जुडीला 40 रुपये द्यावे लागत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसांच्या खिशाला कात्री लागत असून गृहिणींचं बजेट पुन्हा एकदा कोलमडलं आहे. ग्राहक कमी झाल्याने भाजी विक्रेते चिंतेत आहेत.
भाज्यांचा रेट कडाडलाय, त्यामुळे गृहिणींचं बजेट सुद्धा कोलमडलंय, काय सांगाल?
पावसामुळे बरोबर आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस भरपूर असल्यामुळे भाज्या येतानाच कमी येतात, आवक कमी आहे, त्यामुळे रेट वाढलेले आहेत भाज्यांचे.
काय सध्या रेट आहे?
150 रुपयाच्या पुढे गवार, घेवडा, परसबी 150च्या पुढे रेट आहेत.
सध्या काय बाजारात परिस्थिती?
बाजारात परिस्थिती ग्राहक कमीच आहे, भाजी पण कमी येते.
आपलं नाव?
कृष्णात गायकवाड.